चतुर्थी आहे हे. आता गुढीपाडव्याचं बी महत्त्व मात्र आपण गुढीपाडव्याला सांगू. अक्षय तृतीयाचं महत्त्व, अक्षय तृतीयाचा कार्यक्रम आहे अनुष्ठानाचा औरंगाबाद संघ आसेगावला. अक्षय तृतीयाचं बी मात्र जी मातीची घागर असते ती पूजायला, तर एकाला विचार म्हणलं ते घाबर कमी पूजेचे, ते म्हणे पुढं उन्हाळा येतो ना म्हणे नेमकं ते पाणी राहतं. मग त्याच्याकरता हे बाजारामध्ये घागरी येते. आता त्याच्या बिचारीची काय चुकी नेमकं, त्याने ते घागरीला ते पाहिले, नळं पाहिले वाटतं, घागरीला नळं पाहिले. ते म्हणलं बाबा ती पुढं उन्हाळा येतो म्हणजे पाणी थंड झालं की त्या नळानं कळत. त्याला काय माहिती ती दही हंडीला जी गागर राहते तीच गागर पूजाला आणावं लागते म्हणून असं. अक्षय तृतीयाचं पण जो त्या घागरीमध्ये आजचा सूर्योदय उगल्यापासून तो उद्याचा सूर्योदय उगेपर्यंत या कालावधीमध्ये अक्षय तृतीयाच्या कालावधीत तांब्या पितळ मात्र स्टीलच्या यांना त्यांना कुठल्याच मात्र ह्या असं फायबरच्या ते नाही का आपली गल्लास राहते ती काय प्लास्टिक ती कशी नाही बाई ही गल्लास राहते ना, या गल्लाचं कुठल्याच यांना पाणी प्यायचं नाही. पाणी प्यायचं तर त्या माटक्यावरती जी गाडगं राहतं का ते, त्या गाडग्याने जर पाणी पिलं तर तुमची पितरबाधा जाते. त्या गाडग्यांना पाणी पिलं तर पितरबाधा जाते. आणि तशाच पद्धतीने जर समजा ते माटकं तुम्ही एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली अशा पद्धतीने थोडंसं जसं लोणच्याचं गाडगं किंवा एखादं भाकरीचं टोपलं, आता ते राहिलंच नाही बा, भाकरीला आता ठेवायला ती डबा आला आता ते प्लास्टिकचं, नाही तर पहिलं भाकरीचं टोपलं राहायचं, ते शिकळ करत राहायचं, त्या शिकाळ्यामध्ये राहायचं ते टोपलं, शिकाळीमध्ये शिंक शिंक, हां शिंक. आता त्या शिंक्यामध्ये ते टोपलं राहायचं, शिंक्यामध्ये ते लोणच्याचं गाडगं राहायचं शिंक्यामध्ये. तशा पद्धतीनं मात्र असं शिंक केलं आणि त्या शिंक्यामध्ये ती घागर ठेवली, त्याला जर थोडंसं नॉर्मल असं छिद्र पाडलं, छिद्र पाडलं म्हणजे जसं महादेवाच्या पिंडीवरती गळती असते त्या गळतीला जसं ते खालून छिद्र असतं पिंडीवरती, मात्र थेंब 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 पडतं, असं थेंब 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 पडत राहिलं तर ते सूर्योदय उगल्यापासून तर दुसऱ्या दिवसाचा सूर्योदय उगीपर्यंत ह्या कालावधीमध्ये जर थेंब थेंब पडत राहिले तर तुमचे हजारो पितर संतुष्ट होतील, हजारो पितर संतुष्ट होतील, तुम्हाला कुठल्याच प्रकारची पितरबाधा राहणार नाही. म्हणून म्हणतो हा एक सोपा उपाय. आणि त्याच्यातून म्हणतो हे पिंपळाचं झाड जर समजा शमशानभूमीमध्ये जर असलं, आता लोकांना माहितीच नाही, एखाद्या शमशानभूमीमध्ये हे गाडगं बांधायला गेलं ना, लोक म्हणजे हे काहीतरी टाळाटोळं करून, लोक लय विचित्र आहे. ते म्हणजे शमशानभूमीमध्ये आता त्यांना काय माहिती हा काय कार्यक्रम, ते म्हणून हे काहीतरी करायला विद्या शिकू राहिलं पाहिजे. म्हणून मात्र कुठलाही सण असला तर तुम्ही त्या सणाबद्दलचे प्रश्न विचारा, त्याच्याबद्दल काही काही विधी मात्र ते बी सांगू. कर्जाच्या बाबतीत, यशाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये. आता मात्र आपण.